आपण जे काही काम करतोय ते का करत आहोत हे आपल्याला माहीत आहे असं आपल्याला नेहमीच वाटत असतं. पण खरंच आपल्याला नेमकं माहीत असतं का? जर तुमचं उत्तर असेल की मी पैसे कमावण्यासाठी काम करतो, तर ते उत्तर अर्धवट बरोबर आहे. कारण जर पैसे कमवणं हाच उद्देश असता तर तुम्ही इतरही कामे करू शकला असता ज्यात भरपूर पैसा कमवता येतो. नोकरी करणारा माणूस जास्त पैसे कमवण्यासाठी बिझनेस करू लागला असता, प्रत्येक अकाउंटंट जास्त पैसे कमवण्यासाठी CA बनवू शकला असता, प्रत्येक दुकानदार एखाद्या मॉलचा मालक होऊ शकला असता, प्रत्येक सेल्समन त्यांच्या कंपनीमधला सेल्स हेड होऊ शकला असता. तेव्हा आपण जे काही करतोय ते का करतोय या प्रश्नाचं खरं उत्तर प्रत्येकाने शोधायला हवं. जगातील केवळ काही मोजक्याच कंपन्या आणि मोजकेच लोक अतिशय यशस्वी का आहेत आणि ते एकदाच नव्हे तर आयुष्यात अनेक वेळा यशस्वी का होऊ शकतात याचे विवेचन सायमन सिनेक या मॅनेजमेंट गुरुने Start With Why या पुस्तकात केले आहे. यामागची आयडिया अतिशय सोपी आहे. जगातील बहुतांशी लोक आणि कंपन्या त्या काय करत आहेत यावर फोकस करतात, पण यशस्वी कंपन्या आणि यशस्वी लोक मात्र या उलट पद्धती वापरतात. ऍपल, गुगल सारख्या प्रचंड यशस्वी कंपन्या किंवा Nelson Mandela, Martin Luther King यांच्यासारखे लोकनेते मात्र आपण जे करत आहोत ते का करतोय हे सांगण्यावर भर देतात. अगदी भारतातील उदाहरणे घ्यायची तर अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आपण जे काही काम करत आहोत ते आपल्याला का करावं असं वाटतं हे सांगण्यावर भर देतात. जर कामाचा मूळ उद्देशच नीट माहीत नसेल तर कंपन्यांमध्ये एक दिशाहीन, अचेतन वातावरण तयार होते. मग अशा कंपन्यांमध्ये लोक केवळ दिवसभराचा पगार कमावण्यासाठीच कामाला येतात आणि चार पैसे जास्त देणारा जॉब मिळाला तर कंपनी सोडून दुसरीकडे जॉईन होतात. पण चांगला लीडर हे सगळं थांबवू शकतो. शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना कदाचित खूप जास्त पगार देऊ शकत नव्हते, पण त्यांनी स्वराज्याचं स्वप्न मावळ्यांना दाखवलं होतं. थोडक्यात आपण जे करत आहोत ते का करतोय हे त्यांनी मावळ्यांना सांगितलेलं. गांधीजींच्या अहिंसा चळवळीत, आंबेडकरांच्या चवदार तळ्यावरील मोर्चात, बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणासाठी आणि अण्णा हजारेंच्या उपोषणासाठी जनसागर कोणत्याही आर्थिक हितासाठी आला नव्हता, तर या नेत्यांच्या कामामधील का या लोकांना भावला होता हे समजावून सांगण्यासाठी सायमन सिनेकने गोल्डन सर्कल नावाचा एक कॉन्सेप्ट समजवला आहे. ऍपल कंपनीचं उदाहरण वापरून गोल्डन सर्कल म्हणजे काय ते आपण समजावून घेऊया. या गोल्डन सर्कलमध्ये सगळ्यात बाहेरच्या बाजूला आहे व्हॉट, म्हणजेच काय. बऱ्याच कंपन्या ग्राहकांना आपल्या उत्पादनामध्ये काय आहे ते सांगत असतात. आमच्या प्रॉडक्टमध्ये फ्लॅट स्क्रीन आहे, 50 GBची मेमरी आहे, टच पॅड आहे, चांगलं डिझाईन आहे, कॉस्ट कमी आहे, हे सगळं कंपन्या ग्राहकांसमोर मांडत असतात. काही कंपन्या याच्या पुढे जाऊन हाऊ या प्रश्नाचं उत्तर ग्राहकांना देतात. आपलं उत्पादन दर्जेदार बनवण्यासाठी आपण कोणती प्रोसेस वापरतो, वातावरणाची हानी होऊ नये म्हणून कशी काळजी घेतो, पॅकिंग कशी चांगली करतो, हे सगळं ग्राहकाला सांगितलं जातं.
पण ॲपल सारख्या सक्सेसफुल कंपन्या सुरुवातच वाय म्हणजे का पासून करतात. ॲपलने जेव्हा आयफोन लॉन्च केला तेव्हा स्टीव्ह जॉब्सने सांगितलं की आम्ही हा फोन लॉन्च करतोय कारण आम्हाला मोबाईल फोनच्या क्षेत्रात बदल घडवून आणायचा आहे, आम्हाला ग्राहकाला सर्वोत्तम अनुभव द्यायचा आहे आणि म्हणूनच आम्ही एक उत्कृष्ट मोबाईल फोन लॉन्च करत आहोत. आपण जे करत आहोत ते का करत आहोत याचं स्टीव्ह जॉब्सने दिलेलं उत्तर ग्राहकांना भावलं आणि तुम्हाला माहितीच असेल, अगदी 6-6 तास रांगेत उभं राहून लोकांनी आयफोन खरेदी केला. बघितलात मित्रांनो, व्हाय आणि व्हॉट मुळे ग्राहकांच्या विचारात किती फरक पडू शकतो ते. तुम्ही काय करत आहात त्याच्यामध्ये लोकांना फार रस नसतो, तुम्ही ते का करत आहात हे जाणून घेण्यात मात्र लोकांना अधिक स्वारस्य असतं. मित्रांनो, हा व्हाय प्रश्न आपल्याला आपल्या कामाचा, आपल्या जगण्याचा पर्पज शोधून देतो. एकदा पर्पज मिळाला की कितीही कठीण परिस्थितीमध्ये काम करत राहण्याची, पुढे जात राहण्याची प्रेरणा आपल्याला मिळत राहते. आणि जेव्हा आपला आणि इतरांचा पर्पज एकसारखा असतो तेव्हाच टीम तयार होते. म्हणूनच मित्रांनो, तुमच्या कामाचा, प्रॉडक्टचा, बिझनेसचा, जगण्याचा पर्पज काय आहे ते शोधून काढा. पुढचा मार्ग आपोआप सुकर होईल. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.